मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. गेल्या सहा वर्षापासून आपला विश्वास संपादन केलेल्या सर्वात मोठ्या प्लॅटफॉर्मवर मराठा लग्न अक्षदामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अर्थातच मी कार्यकारी संस्थापक गजानन खंदारे, रिसोड, जिल्हा वाशिम, विदर्भातून आम्ही हा प्लॅटफॉर्म चालवतोय. आपल्यासारखं शेती आणि मातीशी नातं ठेवून आम्ही सुद्धा एक शेतकरी कुटुंबातील आहोत. तेव्हा शेतकरी कुणाचं फसवणूक करत नसतो आणि कुणाची फसवणूक होणार नाही याच्यासाठी आम्ही सातत्यानं समुपदेशन करण्याचा प्रयत्न करत असतो. तर असो, या माध्यमातून काही स्थळांचा परिचय देण्याचा सुद्धा आम्ही प्रयत्न करत असतो आणि या स्थळांसोबत संपर्क तुम्हाला डायरेक्टली कसा करता येईल किंवा एक मध्यस्थ म्हणून आम्ही काय भूमिका पार पाडणार ही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला देणार आहोत. आजचं जे काही स्थळ आहे तर ते आमच्या ऍप्लिकेशनवर नोंद झालेलं एक स्थळ आहे, त्याचीच माहिती तुम्हाला देत आहोत. तर हे स्थळ जे आहे तर पहिल्यांदा या स्थळाविषयी माहिती देतो. बऱ्याचदा बऱ्याच जणांचे असे कॉमेंट्स असतात की तुम्ही सरळ सरळ माहिती का सांगत नाही, फोन नंबर का देत नाही. तर त्यांना म्हणावं तुम्ही तसं एखादं व्हिडिओ टाकून बघा, मग नंतर काय होतं ते बघा. कारण बोलणाराला काही लागत नसतं, पैसे लागत नसतं, उचलली जीप की लावली टाळूला असं आपल्याकडे म्हटलं जातं. तर ह्याच्या काही I T act असेल, कम्युनिटी गाईडलाईन असतील, तर या सगळ्या गोष्टी युट्यूबचं चॅनल चालवत असताना फॉलो करावं लागत असतात. आणि ज्यांना काही लोकांना फसवणूकच करायची तर ते काहीही करतात, मग कमरेचं सोडून डोक्याला सुद्धा गुंडाळतात. पण आपल्याला ह्या गोष्टी करता येत नाहीत, त्याच्यामुळे काही पथ्य पाळावीच लागतात. बऱ्याचदा आम्ही असंही केलं होतं सुरुवातीला चार तीन चार वर्षाच्या आधी, लॉकडाऊनच्या आधी, की आम्ही काही व्हॉट्सअप ग्रुप सगळ्याच जाती धर्मासाठी समाजासाठी सार्वजनिक केले होते. मात्र त्याचे कसे दगड येतात, दोन तीन वेळा याच्यापूर्वी आमच्या विरोधात पोलिसात तक्रार सुद्धा झालेली आहे. तर आम्हाला नोंदणी वगैरे सगळ्या प्रक्रियेतून पार जावं लागलं, त्यामुळे बऱ्याच गोष्टींचं पथ्य आम्ही पाळतो. तर हे जे स्थळ आहे तर हे यांची जी काही अपेक्षा आहे तर ती अपेक्षा आपण समजून घेतली पाहिजे आणि त्यानुसार जे काही स्थळ आहे तर यांचं जे शिक्षण आहे तर I T related आहे, बीई आहे. जन्म तारीख जी आहे तर एकोणीस फेब्रुवारी पंच्याण्णव मधला जन्म आहे. स्मार्ट आहे, दिसायला सुंदर स्थळ आहे आणि जे त्यांना जी काही स्थळ हवं आहे तर त्यांना पत्रिका असणं आवश्यक आहे, नातेसंबंधातील असणं आवश्यक आहे, उच्च शिक्षित आणि व्यवसाय आणि उच्च नोकरी असणं सुद्धा आवश्यक आहे, कारण मुलगी सुद्धा नोकरी करते. आणि ज्या भागातील स्थळ आहे तर त्या स्थळाची जी काही माहिती आहे तर तुम्हाला अगदी निशुल्कपणे त्या आमच्या वेबसाईटवर किंवा ऍप्लिकेशनवर तुम्हाला पाहायला मिळेल. त्याच्यासाठी तुम्हाला फक्त हे करावं लागेल की गुगलला किंवा प्ले स्टोअरला जाऊन आमचं ऍप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल. मराठा लग्न अक्षदा तुम्ही गुगलला टाईप करा किंवा प्ले स्टोअरला टाईप करा, ओटीपी द्वारे त्या ठिकाणी लॉग इन करा. तुम्हाला तुमची नोंदणी करायची गरज नाही, तसं डायरेक्टली तुम्ही ते स्थळ पाहू शकता.
त्याच्यासाठी तुम्हाला जो काही त्याचा प्रोफाईल I D आहे तो सर्च बॉक्समध्ये टाकावा लागेल. डबल वन ट्रिपल थ्री म्हणजे एक एक तीन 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 म्हणजे अकरा तीनशे तेहतीस हा प्रोफाईल I D आहे. माहिती दिल्याच्या नंतर साधारणतः एक महिन्यापर्यंत आम्ही ते स्थळ ठेवत असतो, तो बायोडाटा ठेवत असतो, त्याच्यानंतर आम्ही तो काढून टाकतो. कारण बऱ्याचदा असं होतं की आपण बऱ्याचदा मेसेज करतो, फोन करतो, मात्र समोरची व्यक्ती कामात असते, आपला नंबर त्यांच्याकडे सेव्ह नसतो आणि मग त्यांच्याकडून प्रतिसाद मिळत नाही. मग बऱ्याचदा त्यांचं परस्पर लग्नही जुळतं, मुळबाळही होतात, मात्र तो बायोडाटा तसाच असतो. तर आम्ही ते तसं करत नाही, जास्तीत जास्त पारदर्शकता ठेवण्याचा या माध्यमातून प्रयत्न करत असतो. तर त्या ठिकाणी तुम्हाला सगळी माहिती त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. फक्त त्या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर दिसणार नाही. जर तुम्ही त्या स्थळाशी जुळतं मिळतं जर तुमचं असेल, त्यांच्या नातेसंबंधातील जर तुम्ही येत असाल, त्यांच्या भागातील तुम्ही येत असाल, तर तुम्ही त्या ठिकाणी तुम्ही रिक्वेस्ट टाकू शकता. आणि रिक्वेस्ट टाकायसाठी तुम्ही प्रोफाईल तुमची नोंदणं आवश्यक आहे ओळखपत्रासह. तशी रिक्वेस्ट तुम्हाला टाकता येणार नाही, कारण याच्या आधी आम्ही टाकल्या तसे प्रयत्न केला होता की कुणालाही रिक्वेस्ट टाकता येईल किंवा संपर्क करता येईल, मात्र त्याचेही दगड आमच्यावर आलेले आहेत. मग विनाकारण ते तसं करण्यात तुमची प्रोफाईल व्हेरीफाय झाल्याच्या नंतर तुमचं ओळखपत्र असेल तरच तुम्हाला ती रिक्वेस्ट टाकता येईल. तुम्ही नोंदणी केल्याच्या नंतर तुम्हाला दोन रिक्वेस्ट फुकट टाकता येतात. त्याच्यानंतर तुम्हाला रिक्वेस्ट टाकायसाठी एकतर पैसे द्यावे लागतील, छोटंसं शुल्क द्यावं लागतं, कारण ते शुल्क काय लय मोठं, त्याच्यातून काय पैसे कमवणं हा उद्देश नाही, कारण आम्हाला सर्व्हरचं भाडं आणि एस एम एस चार्जेस महिन्याला चार ते सहा हजार रुपये खर्च येतो, त्याच्यातून हजार दीड हजार रुपयाचा आधार होतो, तेवढाच फायदा, बऱ्याचदा काहीच येत नाही अकाउंटला, तर तो विषय वेगळा आहे. जर तुम्हाला जसे आम्ही मेहनत घेतो तर तुम्हाला जर तसे पॉइंट्स मिळवायचे असतील मोफत, तर खाली एक सेटिंगचं बटन आहे ऍप्लिकेशनवर, त्या सेटिंगच्या बटनवर क्लिक केलं तर तिथेच शेअर ऍपची लिंक तुम्हाला दिसेल, जे स्क्रीनवर दाखवत आहोत ते. तर ती शेअर तुमचे ऍप मित्राला किंवा नातेवाईकाला किंवा तुमच्या कुटुंबातील एखाद्या दुसऱ्या मोबाईलला जर तुम्ही ते शेअर केलं आणि ते डाउनलोड करून त्या ठिकाणी तुमचा जो प्राप्त होणारा रेफरल आयडी आहे तो रेफरल आयडी क्रमांक जर तुम्ही त्या ठिकाणी नाव, जिल्हा आणि तालुका निवडल्याच्या नंतर आणि पासवर्ड चार अंकी सेट केल्याच्या नंतर खाली त्या ठिकाणी रेफरल आयडी टाकून जर सबमिट केलं तर तुम्हाला त्या बदल्यात आपोआप पन्नास पॉईंट्स मिळतात, म्हणजे एका रिक्वेस्टचे पॉईंट्स मिळतात. जर तुम्ही असं दहा मित्राला जर एका दिवसभरात शेअर केला आणि त्यांना ते डाउनलोड करायला सांगितलं तर त्याच्यामुळं फायदा एक होतो की त्या दहा मित्रांना या ऍप्लिकेशन विषयी माहिती होईल आणि दुसरीकडे त्या बदल्यात तुम्हाला दहा रिक्वेस्टचे पॉईंट मिळतील. म्हणजे तुम्ही आलतू फालतू कुठेही रिक्वेस्ट टाकत बसणार नाही, कारण हे सगळं मोफत होतं. तर याच्या आधी मग सत्तर वर्षाचा घटस्फोटित व्यक्तीही पंचवीस वर्षाच्या मुलीला रिक्वेस्ट टाकू लागला, फोन कॉल करू लागला, मग त्याचे कसे दगड येतात याचा अनुभव तुम्हाला सांगायची गरज नाही. तर असो, किंवा तुम्ही जर या चॅनलचे सबस्क्रायबर असाल, हा व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा मेल I D दिलेला आहे. तर त्या मेल I डीवर तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही त्या ठिकाणी त्या तुमचा बायोडाटा अपलोड करा, तुमचा फोटो अपलोड करा, तुमचं ओळखपत्र त्या ठिकाणी आम्हाला टाका. जर तुमची प्रोफाईल नोंदलेली नसेल तर ओळखपत्र टाकल्याच्या नंतर तुमची कौटुंबिक माहिती थोडक्यामध्ये लिहून टाका त्याच्यामध्ये. तुम्हाला जर हे करता येत नसेल, बऱ्याचदा असं असतात की बाबा पालक व्हिडिओ पाहत असतात, आई वडील पाहत असतात, तर एखाद्या शिकलेल्या मुला मुलाला हाताशी धरा आणि त्यांच्या माध्यमातून हे करा. आणि तुम्हाला जो काय असेल हो नाही जो काय असेल तो रिप्लाय आम्ही मेलवरच देतो. आम्ही जर तुमचं प्रोफाईल जुळतं मिळतं असेल तर समोरच्याला संपर्क करतो, त्यांनाही मेल पाठवतो किंवा व्हॉट्सअप मेसेज करतो. नाही प्रतिसाद मिळाला तर सात आठ दिवस त्या प्रक्रियेमध्ये जातात. या पद्धतीनं आपल्याला हे करता येईल. तर असो, स्क्रीनवर प्रसिद्ध होणारे जे काही बायोडाटे आहेत ते ब्लर केलेले किंवा फोटो आहेत तर ते संबंधित स्थळाचे असतीलच असं नाही. एक स्थळाची माहिती देणे किंवा विवाह जुळविण्यासाठी मदत करणे हा लग्नाक्षदाचा एक प्रामाणिक हेतू आहे. याच्या पलीकडे कुठलीही जबाबदारी आम्ही स्वीकारत नाही किंवा कुठल्याच गोष्टीसाठी आम्ही कुणालाही पैशाची मागणी करत नाही किंवा आमच्या माध्यमातून लग्न जुळतात असा दावा आम्ही कुठेच करत नाही. तुमच्या काही फीडबॅक असतील, कॉमेंट असतील तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांना शेअर करा आणि फसवणुकीपासून सावध राहा. धन्यवाद.